नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार आवक आली आहे पाचशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर अकरा हजार आठशे रुपये, कमाल दर तेरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा बारा हजार आठशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली आवक आली आहे सतरा हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर तेरा हजार पाचशे रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर पंधरा हजार पाचशे रुपये जात आहे राजापुरी हळद. तसेच पुढील बाजार समिती लोहा आवक आली आहे बावन्न क्विंटल, किमान दर अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर तेरा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार नऊशे रुपये जात आहे राजापुरी हळद. तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवक आली आहे एक दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर तेरा हजार रुपये, कमाल दर पंधरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार पंच्याण्णव रुपये जात आहे हळद.